हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे वीस नोव्हेंबर, म्हणजे ह्या वर्षी आपलं वीस नोव्हेंबरला पूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान चालू आहे. तर आपण आहोत सध्या लातूरमध्ये आणि आज यशोदा आणि मी दोघं पण चाललो आहे मतदान करायला लातूरमध्ये, कारण आपलं मतदान जे आहे ते आहे लातूर शहरामध्ये. तर आम्ही दोघं पण चाललो आहे मतदान करायला. तुम्ही पण मित्रांनो तुमचं जिकडे पण मतदान असेल तिकडे मतदान करायला नक्की जावा आणि आम्ही पण चाललो आहे. चला तर जाऊया, मतदान करून येऊया. बघूया तिकडे शूटिंग करू देतात का नाही ते, कारण की शूटिंग ऑलमोस्ट अलाउड नसते, पण बाहेरचा जो परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवतो. चला.
माझी I D आलेली आहे इकडची, म्हणजेच माझ्या मिस्टरांच्या नावाची. इतके दिवस होती माझ्या पप्पाच्या नावाची.
यशोदा
यशोदा आकाश मोरे. अगोदर होता यशोदा लक्ष्मण जाधव.
म्हणजे यशोदाचं माझ्या नावावरती पहिल्यांदा ती मतदान करते.
हो,
आतापर्यंत ती तिच्या वडिलांच्या नावावरती मतदान करत होती, ह्यावेळेस पहिल्यांदा तिचं मतदान आहे माझ्या नावाने.
तुमच्या नावावर.
तर चला तर जाऊया आणि मतदान करून येऊया लवकर, कारण की निधीबा झोपली आहे, तोपर्यंत आपल्याला मतदान करून यायचं आहे. आणि आई साहेब मध्ये निधीला सांभाळण्यासाठी बसलेले आहेत. त्याच्यानंतर आई आणि मी दोघं पण जाऊन आईचं मतदान करून येणार. चला, समोर आहे ती शाळा आणि इकडे आपण आपल्या मतदार यादीचं जे नाव आहे यशोदाचं ते आपण शोधूयात. झालं का मतदान?
हम्म, झालं एकदा.
चला, मतदान झालेलं आहे आणि दोघं पण आम्ही निघालो आता.
घरातलं.
थोडी गर्दी होती पण ओळखीचे वगैरे असल्यामुळे सगळेजण फास्ट आपला नंबर आला आणि पाच मिनिटाच्या आतमध्ये वोटिंग देऊन आम्ही बाहेर आलो. खूप गर्दी होती है ना?
हा, गर्दी खूप होती. पण कसे सोडायचे माहिती आहे का? मध्ये दोन जेंट्स नाही, दोन लेडीज आणि एक जेंट्स सोडायचे.
हा, आणि मला तो ओळखीचा होता म्हणून लवकर सोडला मध्ये.
हो.
हे बघा गाड्या किती उभ्या आहेत, सगळ्या वोटर लोकांच्या आहेत, जे वोटिंग द्यायला गेले त्यांच्या गाड्या उभ्या आहेत इकडे. आणि समोर ती शाळा, त्या शाळेमध्ये आपण गेलो होतो. मतदान करून आलो आणि मतदान केल्यानंतर मी यशोदाला विचारलं कितव्या नंबरला बटन दाबलं, तर बोलते मला माहित नाही. <laughs> माहित नाही तुला किती नंबरला केली?
नाही,
अरे बापरे, कोणाला केली काय माहिती.
मी मतदान केलं, ज्याला टाकायचं त्याला मी टाकलं.
मी नंबर नाही बघत बसला.
नंबर नाही बघितले?
नाही बघितला नंबर.
चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, आम्ही तर मतदान करून आलोय, पण तुम्ही पण मतदान करा, कारण की मतदान करणे हा आपला हक्क आहे आणि आपली जे सरकार आहे ती मजबूत करणं आपल्या हातात असतं. त्याच्यासाठी मतदान करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही मतदान करायला नक्की जावा आणि वेळ काढून जावा. तुम्हाला काही काम असेल तर ते दोन मिनिटासाठी साईडला ठेवा आणि मतदान करायला जरूर जावा. तर आता मी जातो आईला घेऊन आणि हा आजचा ब्लॉग इथं संपवतो.
मतदान केलं ना आपल्याला नागरिकत्व भेटतं माहितीये का आपल्या देशामध्ये.
आपण ह्या देशाचे नागरिक आहोत, त्याच्यामुळे मतदान करायचं असतं.
आ- हा हा.
हां, तर आईला आता घेऊन जातो मी आणि आता हा आजचा ब्लॉग इथे संपवतो. फक्त मला आजचा ब्लॉगवरून तुम्हाला एवढं सांगायचं होतं की मतदान करायला नक्की जावा मित्रांनो, आपला हा मूलभूत हक्क आहे. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.